नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर फर्निचर मार्केट येथील the वुड हाऊस फर्निचर दुकानाचे मालक टेम्पो चालकांना दररोज घाणेरड्या शिव्यागाळ करत असतात. हा वाद गाड्या लावण्यामुळे होत असतो. टेम्पो चालक व फर्निचर दुकानाचे मालकामध्ये झाला वाद. ही तक्रार सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये दाखल. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती टेम्पो चालक यांच्याकडून. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
साहेब, आता आम्ही गाडी या साईडला पार्किंग लावली होती.
सांगा पहिले.
इथला उल्हासनगर फर्निचर मार्केट 3, आवजा हॉस्पिटलच्या समोर डेलास फर्निचर. हा, त्या मालकाने आज मला खूप शिव्या गाळ्या केल्यात आयाबाईवरनं. मी पार्किंग गाडी या साईडला लावली होती, मी भरायला पार्किंग लावल्यानंतर एका साईडला आमची गाडीची पार्किंग असते, दुसऱ्या साईडला दुसऱ्यांची गाडीची पार्किंग असते, बरं का सर. तर तो इथं त्याची गाडी घेऊन उभी करून देतो. काळ्या कलरची गाडी असते आणि तो आहे ना हमेशा शिव्या गाळ्या करत राहतो. तुम्हारी माँ की चूत, तुम्हारी माँ का भेंचोद भोसडा, तुम्हारी माँ को चुदाओ, जिसको बुलाने का बुलाओ, अशा शिव्या घालतो आम्हाला. आणि डेलीच आहे त्याचं, आजचं नाहीये, डेलीच आहे. हा, कधी बी गाडी लावली का सगळ्या टेम्पोवाल्यांना शिव्या घालतो. अख्ख्या मार्केटमध्ये सपोर्ट करतील भले सगळे टेम्पोवाले सांगतील, कारण की आम्हाला याच्याकडे काही भाडे भेटत नाही आणि आम्ही त्याचे काही दबाव नाही ठेवून ठेवले, कारण की आम्हाला माहिती आहे आम्ही कसं पोट भरतोय, कधी धंदा आहे कधी नाही आहे. समोरवाले गाडी लावतील, तो डायरेक्ट बोलतो, तुम्हारी माँ चुराने के लिए गाड़ी खड़ा करता है क्या, बोलता है इधर, तुम्हारी माँ का भोसड़ा पैदा हुआ है क्या, बोलता है इधर, तुम लोग ऐसा गाड़ी लगा के रखता है, जाओ बोलता है, किसको बुलाने का बुलाओ बोलता है.
मालकाचं?
आणि पार्किंग दोन्ही साईडला, दोन्ही साईडला नाही, एक त्या साईडला आहे. आमच्या मेजर साहेबांनी सांगितलं होतं, बाळांनो एक त्या साईडला लावा, एक दिवस या साईडला लावा. तर आज संडेचा दिवस आहे, P1 P2 सांगितलंय, तर आम्ही बरोबर आमच्या साईडला लावली. तर तो काय बोलतो, तुम्हारे बाप का रोड है क्या, तुमने ऐसा क्यों किया, इधर क्यों गाडी लगाते. सगळ्या कधी कधी टेम्पोवाल्यांचे बी आया बहिणी जाऊतो, हमेशा शिव्या गाळ्या करतो.
तुम्ही त्यांची कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला?
आणि हा, मी कंप्लेंट केली पोलीस चौकीला.
केली?
आता इथं समजा टाइम सांगतो, हा अर्धा तास झाला मला. मी पोलीस चौकीला गेलो होतो, साहेब लोकांनी मला सपोर्ट केलाय.
आले
साहेब लोक, दोन्ही साहेब आते आले होते, पटोळे साहेब वगैरे सगळे इथं आले होते. हे लोकांनी मला सपोर्ट केलाय, चांगला सपोर्ट केलाय, त्यांचा काही विषय नाही. एका शब्दावरती लोक आले तिथं. आणि नंतर मी त्याला बोलायला गेलो, तर मला बोलतो, तेरे बोलता है, तेरी माँ की चूत बोलता है, भेंचोद हा बोलता है, आज तेरी माँ चोदेगा बोलता है, मैं आज तेरे को यही डंडे से धोएगा बोलता है मैं.
हा दंड त्यांचा आहे.
हा दंडा दुकानामधनं मला काढून मारायला काढून आणला त्यांनी.
तुमची काय माग आहे मग आता?
त्याला आहे ना, त्याला आजच्या मार्केटमध्ये त्याला असं पाहिजे की कोणाला शिव्या गाळ्या देऊ नको, प्रेमाने चाल. सगळ्या लोकांना एकामेकाचे तोंड बघायचे. त्याच्यावर ऍक्शन उचलायला पाहिजे पोलीस चौकीमध्ये जाऊन लवकरात लवकर. आणि कसं आहे माहिती का, प्रत्येकाला शिव्या गाळ्या देऊन जमणार नाही. आम्ही लोक शिव्या खात नाही आणि मला कोणी शिव्या दिलेला परवडत नाही. आम्ही कोणाच्या पायांवर पाय देत नाही आणि आम्ही मजुरी करतो, हमाली करतो, टेम्पोवर आम्ही हमाली करतो. आमचे पुरे बिचारे ते टेम्पोवाले त्यांच्या शिव्या खातात, तरी ती लोक काही बोलत नाही. आज माझ्या मनात नव्हतं म्हणून मी डोक्यात ठेवलं की हा माणूस हमेशा शिव्या घालतो, आमच्या टेम्पोवाल्यांना कोणी शिव्या दिलं तर माझ्या डोक्यात जाय तो माणूस. आपण काय बोलतो साहेब, आम्ही इथं त्याला त्याच्या पहिले त्याच्या पाया पडले मी. बेबी साहेब, मैं तुम्हारा पैर पड़ता हूँ, गाली मत दो, मैं तुम्हारा पैर पड़ता हूँ. तुझे पाये पण तो ज्या पडले त्या शिव्या घालतो. मोठा बिल्डर असला म्हणून काय झालं, पैसेवाला असला म्हणून काय झालं?
काय नाव आहे त्यांचं?
त्याचं नाव बेबी, बेबी म्हणून ओळखतात त्याला, बेबी म्हणून ओळखतात. आम्ही काही बोलत नाही, चालत नाही, याचा अर्थ नाही प्रत्येकाला शिव्या दिल्या म्हणजे आम्ही काय मूर्ख आहेत का? इथं मजुरी मोलमजुरी करतो आम्ही लोक. कशासाठी करतो? डोक्यावर वजन वाहतो आणि आऊटला काही इथं गाई काही कार आणून ठेवून देतो. गाड्या कुठे लावायच्या आम्ही लोकांनी? हा.